काल परवा जी हायकोर्टाची बारा जूनला ऑर्डर झाली आहे, सन्माननीय जज अरीफ डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत, हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ याच्या याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलंय आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्वाचं ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये सहाशेहून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही खान कंपाऊंड मधली पंधरा तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये तीनशे बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पुत्र खासदार यांच्या याच्यात सुरू आहेत आणि सहाशे बांधकामं सुरू आहेत इथे, मंत्र्यांचे इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहे, कोपरी पाचपाखाडीला शहरात सुरू आहे, शहरातली बरेचशी थांबवले संजय. तर माझं आमची आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिले, आम्ही मागणी करतोय आयुक्तांना ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत ती चालू ती सील करण्यात यावी, ती तोडायला जरी वेळ लागला असेल आणि जेवढे ठाण्यातील अनधिकृत बांधकामांमध्ये अनधिकृत धंदे चालतात, पब्स असतील, लॉज, वेश्याव्यवसायाचे लॉज असतील, मटक्याचे धंदे असतील, दारूचे धंदे असतील, हे सगळे सील करावे. या सीएफओचं काम आहे, हे सगळे सील करावे आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या, सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशा करण्यात याव्या. येऊरची बांधकामं तातडीने तोडण्यात यावी, येऊरच्या बांधकामा बांधकामं सील करण्यात यावी, जेवढे अनधिकृत बंगले बंगले पब बिब्स आहेत आणि अधिकृत जेवढे आहेत ते सगळे सील करण्यात यावे, ते फॉरेस्टच्या ताब्यात देण्यात यावे. लष्कर नेमावं पाहिजे तर यांची कॅपॅसिटी नसेल सीआरपी मागून लष्कर नेमावं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची गुन्हा अन्वेषण विभागांना आतापर्यंत म्हणजे आर ए राजीव गेल्यानंतर, संजीव जयस्वाल यानंतर जेवढे उपायुक्त अतिक्रमण आहेत, उपायुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत आणि बीट मार्शल आहेत, याच्यातले अधिकारी आहेत, शासकीय जमिनींवरती कब्जा करू देणारे महसूल खात्याचे जे जिल्हाधिकारी, त्यांची, सीएफओची, टॅक्सवाल्यांची, पाणी खात्यावाल्यांची, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यांना आणि जेवढे साहेब बांधकाम साहित्य पुरवतात या अनधिकृत इमारतींना, जेवढे बांधकाम साहित्य पुरवणार आहेत त्यांना त्यांची चौकशी लावून आम्ही पत्र दिलंय की यांना मोक्का लावावा. जोपर्यंत तुम्ही मोक्कासारखी कारवाई करणार नाही, त्याच्यात वेळ पडले तर सगळ्या नगरसेवक जेवढे इन्व्हॉल्ड असेल त्यांना पण घ्या, मी असेल तर मला पण घ्या, सोडू नका. तोपर्यंत हे पेव कुठे थांबणार नाही. जसं अहमदाबादचं प्रकरण झालं आणि एका चुकीमुळे किंवा टेक्निकल एररमुळे एवढे जीव गेले, ही टेक्निकल एरर नव्हे, ही मानव निर्मिती निर्मित एरर आहे. आणि याला आपण आपली सगळ्यांची संस्कृती, आपल्या सगळ्यांची मानसिकता कारणीभूत आहे. हे सगळं घबाड आज हे तोडणारा खर्च, त्याच्यासाठी लागणारा एक अनधिकृत इमारतींवर लागणारा शासकीय योजनांचा खर्च, या आस्थापनाचा खर्च, हा सगळा ह्यांचा पगार, एवढे कारणीभूत आहेत त्यांचा पगार हा आपल्या तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांच्या करातून दिला जातो. आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे. आवाज मी धन्यवाद करेन कुलकर्णी साहेबांचा की त्यांनी, या जजनी त्यांनी आवाज फोडला, पण त्यांना विनंती करेन याच्या पुढे स्टे बी देऊ नका, ही अशीच कारवाई सुरू राहिली पाहिजे. आणि आम्ही स्वतः इंटरव्हीन करणार आहोत. या बांधकामांचे फोटो आम्ही सगळ्यांचे मागवले. आणि मी माझी सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे आणि जे मध्ये मध्ये इंटरव्ह्यू हे करणारे आहेत दलाल लोक, कृपया मला फोन करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. We are not for sale, Congress is not for sale and Congress is not manageable. माझी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सूचना आहे, बेडर व्हा. जोपर्यंत तुम्ही यांना अनधिकृत बांधकामांमध्ये अडकवणार नाही, हे तुम्हाला नगरसेवक होऊ देणार नाही. हे सगळी यांची पिल्लावळ आहे, ही सगळी कंपनीची, गटाची, त्याच्यामुळे थांबलं पाहिजे. आणि ठाणेकरांना सुटकेचा श्वास, मग वाहतूक कोंडी असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, पाणी पुरवठा असेल, याच्यातून श्वास ठाणेकर नागरिकांना मिळाला पाहिजे. ही काँग्रेसची आजची भूमिका आहे. काल परवा जी हायकोर्टाची बारा जूनला ऑर्डर झाली आहे, सन्माननीय जज अरीफ डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ याच्या याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलंय आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्वाचं ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये सहाशेहून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही खाल कंपाऊंड मधली पंधरा तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये तीनशे बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पुत्र खासदार यांच्या याच्यात सुरू आहेत आणि सहाशे बांधकामं सुरू आहेत. इथे मंत्र्यांचे इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहे, कोपरी पाचपाखाडीला शहरात सुरू आहे, शहरातली बरीचशी थांबवले संजय. तर माझं आमची आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिले, आम्ही मागणी करतोय आयुक्तांना ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत ती चालू ती सील करण्यात यावी, ती तोडायला जरी वेळ लागला असेल आणि जेवढे ठाण्यातील अनधिकृत बांधकामांमध्ये अनधिकृत धंदे चालतात, पब्स असतील, लॉज, वेश्याव्यवसायाचे लॉज असतील, मटक्याचे धंदे असतील, दारूचे धंदे असतील, हे सगळे सील करावे. या सीएफओचं काम आहे, हे सगळे सील करावे आणि या सगळ्या अधिकाऱ्यांच्या, सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशा करण्यात याव्या. येऊरची बांधकामं तातडीने तोडण्यात यावी, येऊरच्या बांधकामा बांधकामं सील करण्यात यावी, जेवढे अनधिकृत बंगले बंगले पब बिब्स आहेत आणि अधिकृत जेवढे आहेत ते सगळे सील करण्यात यावे, ते फॉरेस्टच्या ताब्यात देण्यात यावे. लष्कर नेमावं पाहिजे तर यांची कॅपॅसिटी नसेल सीआरपी मागून लष्कर नेमावं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची गुन्हा अन्वेषण विभागांना आतापर्यंत म्हणजे आर ए राजीव गेल्यानंतर, संजीव जयस्वाल यानंतर जेवढे उपायुक्त अतिक्रमण आहेत, उपायुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त आहेत आणि बीट मार्शल आहेत, याच्यातले अधिकारी आहेत, शासकीय जमिनींवरती कब्जा करू देणारे महसूल खात्याचे जे जिल्हाधिकारी, त्यांची, सीएफओची, टॅक्सवाल्यांची, पाणी खात्यावाल्यांची, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि सगळ्यांना आणि जेवढे साहेब बांधकाम साहित्य पुरवतात या अनधिकृत इमारतींना, जेवढे बांधकाम साहित्य पुरवणार आहेत त्यांना त्यांची चौकशी लावून आम्ही पत्र दिलंय की यांना मोक्का लावावा. जोपर्यंत तुम्ही मोक्कासारखी कारवाई करणार नाही, त्याच्यात वेळ पडले तर सगळ्या नगरसेवक जेवढे इन्व्हॉल्ड असेल त्यांना पण घ्या, मी असेल तर मला पण घ्या, सोडू नका. तोपर्यंत हे पेव कुठे थांबणार नाही. जसं अहमदाबादचं प्रकरण झालं आणि एका चुकीमुळे किंवा टेक्निकल एररमुळे एवढे जीव गेले, ही टेक्निकल एरर नव्हे, ही मानव निर्मिती निर्मित एरर आहे आणि याला आपण आपली सगळ्यांची संस्कृती, आपल्या सगळ्यांची मानसिकता कारणीभूत आहे. हे सगळं घबाड आज हे तोडणारा खर्च, त्याच्यासाठी लागणारा एक अनधिकृत इमारतींवर लागणारा शासकीय योजनांचा खर्च, ह्या आस्थापनाचा खर्च, हा सगळा ह्यांचा पगार, एवढे कारणीभूत आहेत त्यांचा पगार हा आपल्या तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांच्या करातून दिला जातो. आणि त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे. आवाज मी धन्यवाद करेन कुलकर्णी साहेबांचा की त्यांनी या जजनी त्यांनी आवाज फोडला, पण त्यांना विनंती करेन याच्या पुढे स्टे बी देऊ नका, ही अशीच कारवाई सुरू राहिली पाहिजे. आणि आम्ही स्वतः इंटरव्हीन करणार आहोत. या बांधकामांचे फोटो आम्ही सगळ्यांचे मागवले आणि मी माझी सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे आणि जे मध्ये मध्ये इंटरव्ह्यू हे करणारे आहेत दलाल लोक, कृपया मला फोन करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. We are not for sale, Congress is not for sale and Congress is not manageable. माझी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सूचना आहे, बेडर व्हा. जोपर्यंत तुम्ही यांना अनधिकृत बांधकामांमध्ये अडकवणार नाही, हे तुम्हाला नगरसेवक होऊ देणार नाहीत. हे सगळी यांची पिल्लावळ आहे, ही सगळी कंपनीची, गटाची, त्याच्यामुळे थांबलं पाहिजे आणि ठाणेकरांना सुटकेचा श्वास, मग वाहतूक कोंडी असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, पाणी पुरवठा असेल, याच्यातून श्वास ठाणेकर नागरिकांना मिळाला पाहिजे. ही काँग्रेसची आजची भूमिका आहे. जागोजागी जाऊन आम्ही बांधकामांवर हल्ले करणार, आम्ही तिथे जाऊन उपोषणाला बसणार. पहिलं अतिक्रमण उपायुक्तांना पहिले बदली करा आणि या उपायुक्तांना सगळ्यांची चौकशी लावा गुन्हा अन्वेषण विभागाकडून.